तर कसं आहे ना मंडळी, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या सणांना वेगवेगळे पदार्थ बनतच असतात. जसं की होळीला पुरणपोळी, दिवाळीला चकल्या करंज्या, गणपतीला मोदक. तसंच आमच्या इथे हे नारळी पौर्णिमेला अशा खोबऱ्याच्या छानपैकी खुसखुशीत करंज्या बनवल्या जातात. आज आपण त्याच पाहणार आहोत. त्यासाठी काय करायचं, इथे 1.5 नारळ मी खिसून घेतलेला आहे. आपण त्याचं पहिल्यांदा सारण बनवून घेऊया. कढईमध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. त्यानंतर जो आपण खोबऱ्याचा किस किसून घेतलेला आहे तर तो पूर्णपणे त्या तुपावरती परतून घ्यायचा आहे. हे फक्त 2-3 मिनिटंच परतून घ्यायचा. त्यानंतर इथे मी पाव किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, तो या खोबऱ्यामध्येच आपल्याला आता लगेहात टाकून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला आता हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला काय करायचं आहे, हा पूर्ण गूळ आता छानपैकी परतून परतून वितळून घ्यायचा आहे. इथे मी काजू एकदम बारीक असे पावडर करून टाकलेली आहे, खलबत्त्यामध्येच कुटलेले आहेत आणि बारीक पावडर करून त्यामध्ये टाकलेली आहे. इथे थोडीशी वेलची कुटून टाकलेली आहे फ्लेवरसाठी. आणि इथे मी 2 सॅचे हे एव्हरीडेचे जे मिल्क पावडर येतात म्हणजे डेअरी व्हाईटनर, तर ते मी इथे टाकलेले आहेत. तर तेही ह्या सारणामध्ये मी आता परतून घेणार आहे. ह्या डेअरी व्हाईटनरमुळे ह्या सारणाला मस्तपैकी अशी खव्यासारखी टेस्ट येते, तर हे तुम्ही नक्की टाकून बघा. आता आपलं सारण बघा, गूळ वितळल्यानंतर लगेच गॅस आपला घालून टाकायचं, सारण रेडी आहे. आता वरती जे आवरण असतं ते आपल्याला आता करून घ्यायचं आहे करंजीचं. त्यासाठी माप बघा, कुठलेही 2 वाटी तुम्ही सेट करा. 2 वाटी मैदा मी इथे घेतलेला आहे, त्याच वाटीने 1 वाटी इथे मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे हा. तर त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. आता इथे एका भांड्यामध्ये तुम्हाला एक साधारणतः 4 चमचे, 4 टेबलस्पून तुम्हाला तूप इथे गरम करून कडकडीत घ्यायचं आहे. मी इथे माझे चमचे मोठे होते म्हणून मी 2च टेबलस्पून घेतलेले आहेत. तुम्ही जर पोह्याचे चमचे घेणार तर हे 4 टेबलस्पून घ्यायचे आहेत. तर आता हे कडकडीत तूप मोहन जे आहे हे आपल्याला पूर्ण ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घ्या, गरम असल्यामुळे थोडंसं थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने संपूर्ण पिठाला हे तूप मोहन जे आहे आपल्याला चोळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आणि एक गोळा करून बघायचा, एक असा गोळा बनत असेल तर आपलं छानपैकी मोहन या पिठाला लागलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा जो गोळा आहे आता मळून घ्यायचा आहे. हे जास्त पातळही ठेवायचं नाही, जास्त घट्टही ठेवायचं नाही. जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला हा गोळा संपूर्ण मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि छानपैकी हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता बघा अशा पद्धतीने आपला हा आता पीठ मळून झालेला आहे. आता हे साधारण अर्धा तास तरी तुम्हाला रेस्टिंगसाठी ठेवून द्यायचं आहे. अर्धा एक तास तरी आपल्याला हे रेस्ट करायला आता मी हे ठेवून देणार आहे.
आता अर्धा एक तासानंतर आपलं पीठ बघा छान मुरलेलं आहे, रवाही चांगला त्यामधला भिजलेला आहे. पुन्हा एकदा ते मळून थोडंसं घ्यायचं आहे. आता आपल्या या पिठाचे आपण ना 4 गोळे करून आपल्याला ठेवायचे आहेत. आता आपल्याला इथे एक साटा करून घ्यायचा आहे. त्यासाठी 1 चमचा तूप, 1 ते 2 चमचे तूप आणि 1 चमचा आपल्याला मैदा त्याच्यामध्ये छानपैकी मिक्स करून असा साटा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या साट्याचा उपयोग पुढे मी तुम्हाला दाखवते. आता बघा त्या पिठाचे 4 गोळे करून घेतलेला आहे. एका ताटावरती आपल्याला हा जो एक एक गोळा घ्यायचा आहे आणि संपूर्ण असा चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपण जो साटा बनवलेला आहे तो एक एक चमचा त्या साटा त्याच्यावरती टाकायचा आहे. ह्या चारही चपात्या मी त्या 4 गोळ्यांच्या लाटून घेतलेल्या आहेत आणि एक थोडा थोडा एक एक चपातीला आता आपल्याला तो साटा लावून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने संपूर्ण जी चपाती आपण आता लाटलेली आहे त्याच्यावरती आपण हा साटा फिरवत आहोत. त्याच्यावरती दुसरी आपल्याला चपाती आता टाकून घ्यायची आहे. याही चपातीवरती आपण 1 ते 1.5 चमचा साटा टाकायचा आहे आणि तो संपूर्ण पसरून घ्यायचा आहे. या साट्यामुळे आपल्या ज्या करंजीचं आवरण आहे ते अगदी खुसखुशीत असं बनतं. ह्या सर्व एका पाठोपाठ एक ह्या ज्या चपात्या आहेत आपल्याला टाकायच्या आहेत, त्याच्यावरती साटा लावून घ्यायचा आहे. आता चारही चपात्या एकावरती एक मी टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला अशा पद्धतीने त्याचा एक रोल बनवून घ्यायचा आहे. गोल गोल फिरवून बघा हा संपूर्ण चारही चपात्यांचा गोल मी आता असा रोल असा बनवून घेतलेला आहे. त्याला असं मळून मळून असं थोडं लांब लचक बनवून घ्यायचं आहे. मध्यभागी मी आता ते कापून घेत आहेत आणि त्याचे सुरीने बघा अशा प्रकारे मी गोळे गोळे काढून घेत आहेत आणि त्याचे असे छोटे छोटे आपल्याला आता गोळे बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं मी आता हे लांब लचक थोडंसं बनवून घेत आहे रोल आणि त्याचे गोळे सर्व अशा सुरीच्या साहाय्याने कापून बनवून घेत आहेत. आता सर्व जे गोळे आहेत बघा आता मी इथे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक एक गोळा घ्यायचा आहे, गोल गोल मळून सुकं पीठ मैदा घ्यायचा आहे आणि छानपैकी अशा पुऱ्या त्याच्या लाटून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला 5-5 6-6 अशा छानपैकी पुऱ्या लाटून घ्या आणि त्यावरती आपल्याला आता करंजीचं सारण हे भरून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने सारण भरायचं. आता ही जी पुरी रेडी आहेत, ह्या 2 पुऱ्या मी इथे ठेवलेल्या आहेत. ह्यामध्ये मध्यभागी आपल्याला 1 ते 1.5 चमचा आपण जे सारण बनवून घेतलेलं आहे ते आपलं छानवालं सारण इथे टाकून घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये छान थोडंसं दूध आणि एक साधारण अर्धा ते 1 चमचा टेबलस्पून दूध आणि पाणी असं मिश्रण करून घेतलेलं आहे. या पुरीच्या कडेला संपूर्ण असं मी हे मिश्रण लावून घेत आहे आणि एका साईडनी उचलून दुसऱ्या साईडला आपल्याला ही आता करंजी दाबून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने सर्व कडा आपल्याला ह्या दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली करंजी आहे ही तळताना फुटणार नाही. अशा पद्धतीने संपूर्ण पद्धतीने आता आपण ही दाबून आता लॉक केलेली आहे करंजी. आता आपल्याला एक चिरणं घ्यायचं आहे आणि त्या ज्या कडा आहेत त्याला छानपैकी अशी चिरून घ्यायचं आहे. थोडंसं लांबूनच चिरा, आतल्या साईडनी चिरू नका, नाही तर पुरण बाहेर येऊ शकतं. बघा अशा पद्धतीने आता आपल्या ह्या सर्व आता करंज्या आपण हळूहळू करून रेडी करून घेणार आहोत. इथे आपल्या सर्व करंज्या आता रेडी झालेल्या आहेत.
आता या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला आता ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. आता मी तेलामध्ये ह्या करंज्या थोड्या थोड्या करून आता सोडून घेणार आहेत. बघा, हाय टू मीडियम फ्लेमवरती छानपैकी खरपूस आपल्याला ह्या करंज्या ज्या आहेत ह्या भाजून घ्यायच्या आहेत. एका साईडने भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने आता मी त्याला पलटत आहे आणि मस्त छानपैकी लाल रंग त्याला येऊ द्या आणि मगच तुम्ही ह्या आपल्या करंज्या ज्या आहेत ह्या छान अशा खरपूस असं हे भाजल्या जाणार आहेत. एकदम खुसखुशीत अशा ह्या करंज्या होतात. येणाऱ्या गणपती बाप्पासाठी पण तुम्ही अशा करंज्या बनवा. गणपती बाप्पासाठी छानपैकी आपला हा जो फराळ आहे असा तुम्ही करंज्या बनवून रेडी करू शकता. बघा, छानपैकी आपल्या आता करंज्या झालेल्या आहेत, अगदी खुसखुशीत होतात. आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर सर्वांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.